Morning ma'am.
आणि
आवाज येतोय माझा?
हो हो, आवाज येतोय.
Yes. आपला परिचय करून द्यायचा मॅडम. आपलं नाव सांगायचंय, आपण बाय बॅकग्राऊंड काय करता आणि आपले ग्रेट कोच कोण आहेत?
मी निर्मला भोसले. आमचे गाव कोथळे, जेजुरी कोथळे. माझे कोच आहेत माझी पहिल्यांदा आई. माझ्या आईने मला प्रॉपर मार्गदर्शन केलं. नंतर Dattatray Kolte sir, Deepali madam, Sonali Limbore sir, Sonali Limbore madam, Kishor sir हे माझे ग्रेट कोच आहेत.
ऑल ग्रेट कोचेस आहेत आपले. आणि आपले बघा ना, म्हणतो ना, आपली आईच आपली गुरु झालेली, आईनेच त्यांना आरोग्य दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर आपले महागुरु दत्तात्रय कोलते सर आणि आपले कॉलचे महागुरु सोनाली मॅडम आणि किशोर सर. येस मॅम, आपल्या आरोग्य परिवारात कोणत्या कारणास्तव तुम्ही जॉईन झाला होतात?
माझं कारण म्हणजे मला असं वाटत होतं कोणालाच एवढा डिसऑर्डर नसतील एवढ्या मला आहेत. तर मला पित्ताच्या त्रासापासून सुरुवात होती. तर पेन होत होतं माझं शरीर. आणि विशेष म्हणजे रात्री झोपले तर मला झोप येत नव्हती. मी रात्री 2-2 वाजेपर्यंत अशी बसून असे घरातले घरात वेड्या मारून, बाहेर जावं तर भीती वाटत होती. मग असं कुठं जाणार, मग घरातली घरात वेड्या मारायची, बसायची. परत असं बसले तर असं वाटायचं बसून तरी झोप येईल. पाठीमागं असे लोड उशा वगैरे घेऊन झोपायची तरी सुद्धा झोप येत नव्हती. पण नाईलाज होता माझा. माझं डोकं एवढं दुखायचं आणि अंथरुणावर पडले तर असं दचकन जागे होणार. म्हणजे अशी कसलीही झोप लागली तरी मला एवढा त्रास होत होता की कोणाला सांगू आणि काय सांगू हे लक्षात येत नव्हतं माझ्या. म्हणजे कसं सांगणार, डॉक्टरांना सांगितलं तर डॉक्टर म्हणले काय त्रास होतोय असा, आता काय त्रास होतोय सांगणारच कसा, फक्त झोप येत नाही आणि झोपलं तर पटकन दचकन जागी व्हायची. आणि डोकं तर एवढं दुखायचं, धड मोबाईल सुद्धा पाहावंसं वाटत नव्हता, की कुठं वाचन पण करावंसं वाटत नव्हतं, कुठला नामस्मरण पण करू शकत नव्हते. एवढा त्रास होत होता ना, म्हणजे की असं वाटायचं की कोणालाच त्रास नाही तर हे असले आणि मला कुठून आलाय. आणि कधी आपण म्हणजे पाहण्यातच नाही की एवढा त्रास हा होतो की काय, असं म्हणजे लक्षातच नाही आलं कधी. आणि पित्ताचा त्रास त्यात काय दिवसभर काम करायचं, मी तरी आहे आणि दिवसभर काम करायचं, दुपारी जेवले तर संध्याकाळी जेवायचं वाटत नव्हतं आणि संध्याकाळी जेवले तर झोपायला त्रास होत होता, झोपला तर डस, म्हणजे काही लक्षात येत नव्हतं माझ्या की हा त्रास मला कशाने होतोय एवढा त्रास.
येस.
बघू शकता मॅडमला किती त्रास होते. ते म्हणते सर्व त्रास माझ्याकडेच होते. येस मॅम, आता तुमचा जो त्रास आहे तो किती टक्के कमी झालेला आहे?
माझा त्रास हा 99% कमी झालाय.
क्लॅपिंग करायचं मॅडमसाठी 99%. आणि हा त्रास कमी करण्यासाठी तुम्ही ह्याच्या अगोदर काय प्रयत्न केले होते का?
त्या अगोदर प्रयत्न फक्त दवाखाना दवाखाना केला. आणि मला मानेचाही त्रास होत होता. मानेचा म्हणजे पहिले मी जरा ओझ्याचं काम केलेलं आहे, त्यामुळं मानेचा एवढा त्रास होत होता की काही विचारायलाच नको.
येस, बघू शकता मॅडमला मानेचा त्रास होता, पित्ताचा त्रास होता आणि दवाखाना भरपूर केला होता. आणि आपल्या आरोग्य परिवारात आल्यानंतर किती दिवसात, ह्याच्या अगोदर तुम्ही किती प्रयत्न केले होते, म्हणजे किती वर्ष दवाखाना करत होता पित्तासाठी?
पित्तासाठी तर मी प्रॉपर मला पित्ताचा त्रास मी 10-12 वर्षाची होते तेव्हापासूनच होता. पण हा त्रास मला जो मानेचा आणि झोप न येणं हा त्रास मला जवळजवळ 1.5-1.75 वर्ष होत होता. आणि मी तरी तो त्रास सहन करत होते. दवाखान्यात गेला तर एक दिवस दोन दिवस बरं वाटायचं, त्याच्यापेक्षा जास्त कधी बरं वाटलंच नाही. आणि बरं तरी पण झोप तर नव्हतीच कधी. आली तर सकाळी पहाटे पहाटे झोप येणार आणि किती येणार, सकाळी तर उठावं लागतच होतं. शेतकरी असल्यामुळे 5, 5:30, जास्तीत जास्त 6 पर्यंत झोपू शकत होते, तिथून पुढं तर नाही. मग 2-3च्या नंतर किती झोपणार होते, कंटाळून कंटाळून जीव दमून जायचा, त्यावेळेस झोप यायची. पण असं कधी लक्षातच आलं नाही की आपलं काहीतरी चुकतंय, आपली लाईफस्टाईल चुकतीये, आपल्याला प्रॉपर आहार भेटत नाही, हे कधी लक्षातच आलं नाही.
येस, खूप सुंदर वाक्य वापरलं मॅडमनी की आपल्याला कळत नाही नेमकं आपल्या शरीरात काय व्याधी होतात आणि कशामुळे होतात. एक शेतकरी व्यक्तिमत्व असून सुद्धा मॅडमला एवढे त्रास होते. आपण म्हणतोय शेतात काम करतोय, आपल्याला व्यायामाची काय गरज आहे, पण शेतात काम करतो ते काम असतं आणि आपण सूर्योदयाच्या अगोदर करतो तो व्यायाम असतो आणि सूर्यास्तानंतर जे करतो ते काम असतं. तर मला सांगा, ह्या सर्व व्याधी, सर्व तुमचे जे आजार, हे तुमचे सर्व डिसऑर्डर आपल्या आरोग्य परिवारात आल्यानंतर किती दिवसात बंद झाले?
मला आरोग्य परिवारात आल्यानंतर मला माझ्या आईने प्रॉपर मार्गदर्शन केल्यानंतर, तू कर हे, तू कर हे, मला ती जवळजवळ 15 दिवस रोज 2-3 टाइम फोन करत होती, तू हे कर, तुला बरं वाटेल. अगं व्यायामाने कुठलं कशाच या पावडरने कुठं बरं वाटतं का? नाही म्हणली, तू कर, बघ किती छान आहे फॅमिली, तू आरोग्य परिवारात जॉईन होच. नाही म्हणलं, मला नाही जमणार, मला एवढ्या सकाळ सकाळ काम पण असतं आणि एवढ्या सकाळी माझ्याकडून व्यायाम होऊ शकणार नाही.
मला सकाळच्या आमच्या गायांच्या धारा असतात, त्यामुळे ना मला टाइमच भेटत नाही आणि मी कधी व्यायाम करणार? मला बोलली फक्त तू जॉईन तर कर, कधीतरी 5 मिनिटं कर, 10 मिनिटं कर. सुरुवातीला पहिल्या दिवशी मी जॉईन केलं तर मला काही जमलंच नाही. काय म्हणजे कसा वर्कआउट करायचा काय आपलं पाहत होते आणि पाहिलं, पण असं काय लक्षातच नाही आलं की हा आपण केल्यानंतर होईल. पण हळूहळू हळूहळू रोज पाहत गेले. आई बोलायची तू बघ तर खरं. एक 10 दिवस मी रोज म्हणजे पाहायचं, एक 5 मिनिटं व्यायाम करायचा, 10 मिनिटं व्यायाम करायचा. त्यापेक्षा जास्त माझ्याकडून व्यायाम झालाच नाही. आणि नंतर आवड लागली त्याची जरा व्यायामाची. एक 8 दिवस व्यायाम केला आणि 8व्या दिवशी मी आईला बोललं मला ते पावडर असते ती कसली असते ते दाखव तरी.
Yes, yes.
तर आईने मला सांगितलं की ती पावडर सकाळची पहिली चहासारखी असते, नंतर मग ते चांगला ज्यूस असतो तो पी तर छान वाटल. आणि नंतर मग माझ्या भावाचे मी धन्यवाद मानेल, त्याने पहिला आहार मला असाच मला मला तू माझी भेट म्हणून समज, पण तू घे आणि खा. मला एक पहिला आहार त्याने मला असाच दिला, ते तू घे आणि खा, माझ्याच्याने होणार नाही म्हणलं बाळा तुला पैसे देणार, कारण आमच्या घरचे ऐकणार नाही पावडरला वगैरे. पण नाही म्हणले तू असाच घे. नाही म्हणले तू घे, तर घेतला मग. आणि तरी मला तो आवडत नव्हता, पण त्रास होत होते तर असं वाटलं पाहूया तरी पिऊ कसं वाटतंय ते. एक दोन दिवस.
Yes, yes. बघू शकता मॅडमला, मॅडमचा आफ्टर बिफोर, मॅडमचं 72 वजन होतं आणि आता 60 झालेलं आहे. खूप छान असा परत एकदा आफ्टर बिफोर शेअर होईल का मॅम? बघू शकता एक शेतकरी रणरागिणी नाही का आपण म्हणू शकतो. पहिल्या बिफोर मध्ये 72 kg weight loss weight झालेलं आहे त्यांचं आणि आता 60च आहे. पण असं वाटत नाही की आज हा तुम्हीच आहेत म्हणून. बिफोर विषयी काय सांगताल मॅम?
विषय म्हणजे पूर्ण रताळवानं जीवन होतं. सकाळी उठायचं, आपलं हे रुटीन चालूच शेतातलं. उठलं की गायांच्या धारा, हे मग स्वयंपाक पाणी, शेतात जाणं, आल्यावर तेच, म्हणजे रोजचं रुटीन जे होतं ना तेच. आता म्हणजे एवढं छान वाटतंय की म्हणजे जुन्या पद्धती सगळ्या बुडून गेल्या आणि नवीन की पहिला वर्कआउट करायचा, आहार घ्यायचा आणि मग फोटो वगैरे टाकायचे, खूप छान वाटतं. आणि
येस, बघू शकता खूप छान वाटतं मॅडमला. हे कशामुळे झालंय? फक्त जगातील नंबर 1 सकस संतुलित आहारामुळं.
आहारामुळे.
बघू शकता बिफोर मध्ये मॅडमचा हाताचे दंड वाढलेले, पोटाचा घेर वाढलेला आहे, चेहरा काळवंडलेला आहे. आणि खरंच आज बघू शकता एक कॉलेज कुमारी म्हणलं तरी हरकत नाही, खूप स्किनमध्ये पण रिझल्ट आलेला. आपण म्हणतो ना इथं आपलं न्यूट्रिशन काय जादू करतंय, आपलं न्यूट्रिशन वेट लॉस करतंय, स्किनचा रिझल्ट आणतंय आणि लाईफस्टाईल चेंज करतंय. आता त्यांनी खूप सुंदर उदाहरण दिलं. पहिलं रसाळवणी जीवन होतं, म्हणजे जीवन जगायचं म्हणून जगत होतो, पण आज ते हेल्दी आणि एकदम भारी लाईफस्टाईल जगत आहेत. किती वर्षे बॅक आल्यासारखं वाटतंय मॅम तुम्हाला?
मला 10 ते 12 वर्ष बॅक आल्यासारखं वाटतंय आणि
छान वाटतंय का आता तुम्हाला आपल्या आरोग्य परिवारात?
खूप छान वाटतंय.
किती दिवस टिकून राहणार तुम्ही?
आयुष्यभर, मरेपर्यंत.
आयुष्य मरेपर्यंत. Yes, yes. आणि हे जो तुमच्यात बदल झालेला आहे, ह्याच्यासाठी तुम्ही जगातील नंबर 1 न्यूट्रिशन काय काय घेतलं मॅम?
प्रॉपर आहार घेतला सगळा आणि joint support calcium tablet, herbal lifeline, formula 2, formula 1 सगळं म्हणजे बऱ्यापैकी 24 हायड्रा घेतला.
येस, खूप छान.
बऱ्यापैकी सगळा आहार घेतलाय मी.
म्हणजे जे शरीराला लागणारे त्याने सर्व न्यूट्रिशन घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एवढा बदल झालेला आहे. आणि तुम्ही खूप लक्की आहात की ही आरोग्य परिवार तुम्हाला तुमच्या ग्रेट कोचने दिली. ग्रेट कोचच्या मार्गदर्शनामध्ये तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन झालंय. आणि आजच्या आपण म्हणतो माझ्याकडे वेळ नाही, माझ्याकडं टाइम नाही, परत त्याच्यानंतर माझ्याकडे पैसा नाही. आणि तुम्ही आता खूप म्हणलं छान की हे पावडर आहे आणि हे कसं घ्यायचं, हे पावडर नाही, हे जीवन बदललेलं न्यूट्रिशन आहे. मला पण तसंच वाटलं होतं की हे काय पावडर आहे, ह्या पावडरने कुठं फरक पडतो, पण हे वर्ल्ड नंबर 1 न्यूट्रिशन आहे. जगात 98 देशामध्ये न्यूट्रिशन घेतात लोक आणि आत्ता हे माहीत झाले. आणि गेली 45 वर्षापासून लोक ह्याला यूज करतात, फक्त हे आपल्यापर्यंत भेटलं. आणि ते म्हणतो ना, ज्यावेळेस आपला पाप पुण्याचा बॅलन्स होईल त्यावेळेसही आरोग्य परिवार भेटतो आपल्याला. खूप छान वाटलं मॅडम, जबरदस्त तुमचा रिझल्ट आहे. आणि असंच तुम्हाला वाटलं होतं पहिल्या दिवशी हे मायाच्याने होईन का नाही, पण आज तुम्ही वर्कआउट करताना असं वाटत होतं की तुम्ही खूप छान बिजली वर्कआउट केलाय. आणि असंच एक दिवस तुम्ही तुमचा अनुभव आणि तुमचं परत वर्कआउट आपण ठेवणार आहोत. आणि तुम्ही आपल्या आरोग्य परिवारातील सदस्यांना काय संदेश द्याल मॅम?
जगातला नंबर 1 आहार घ्या आणि रोज 1 तास व्यायाम करा. आणि धन्यवाद मानेन मी माझ्या कोचला आणि विशेष म्हणजे मी माझ्या आईला आणि पुन्हा एकदा जन्म दिलाय.